शांत ठिकाणी शांत करा. घाम फुटला. मी म्हटलं जे आचार्य त्यांनी हात वर करा, हात वर, हात वर. इसको बोलते हैं जुगाड़. ग्लास से वाटप होने वाला है अभी. गाईज, आमचा एक चिकनचा पीस अडकलाय बघा इथं. इथे एक पीस अडकलाय, त्याच्यासाठी धडपड चालू आहे. तर हाय गाईज, नमस्कार, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या लाडक्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे के व्लॉग Avinash katwate. तर आपण निघालोय फिरायला, एक नवीन ठिकाणी निघालोय. तर आपण ॲक्च्युली जाणार होतो वॉटर पार्कला फिरायला, पण वॉटर पार्कला न जाता आम्ही निघालोय फार्म हाऊसला, जिथं आम्हाला स्विमिंग पूल आणि राहण्याची सोय आहे. जिथं आम्ही पूर्ण नाईट आउट राहणार आहोत तिथं आणि स्विमिंग पूलमध्ये पूर्ण धमाल करणार आहोत. तर हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा. या ब्लॉगमध्ये सगळं काय ज्या गोष्टी होतील त्या सगळ्या मी तुम्हाला दाखवतो. जिथं आम्ही इंटरेस्टिंग खायला पण बनवणार आहे, कारण आम्ही घरातून थोडंसं खाऊन निघालोय. आत्ता वाजलेत 2, तर 4 वाजेपर्यंत आम्ही जाऊ फार्म हाऊसला. आम्ही आहे ट्रॅव्हलिंगमध्ये. हा, ह्या साईडला एक तलाव आहे, तलावामध्ये आम्ही फोटो वगैरे काढायला येतो इथं. पण आता पाणी आहे का नाही काय माहीत, सुकलंय वाटतं जरा वाईज आहे पाणी.
पाणी नाही.
इथे यायचो आम्ही. इथे एक नळ आहे पाणी प्यायला, कुठं तरी त्या नळाला पाणी प्यायचं इथं मंदिरात वगैरे. आणि इथून आता चढ आहे, घाट आहे थोडासा. घाटानंतर वरती गेल्यानंतर आम्ही तिकडे वरती जाऊन बसायचो. एकदा माहितीये का आम्ही इथनं चालत गेलेलो, कुठनं माहितीये का, प्रथमेशच्या घरापासून चालत गेलेलो आम्ही, डोंगरातनं चालत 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 चालत, मी, भरत, प्रथमेश आणि नितीन चौघ जण चालत आलो दुपारचं. रख रख त्या
आता जस्ट मी 3 झाडेपासून खाली उतरलोय, म्हणजे आता खाली येतोय, तुमच्याकडेच येतोय आता, फार्म हाऊसलाच येतोय.
हॅलो, काय मला लोकेशन सेंड करा ना वाटलंच तर. मी तिकडे इकडेच येतोय. तर मी कुठल्या साईडला आहे, कुठल्या गावात आहे मला कळालं नाही अजून.
नाही, मला माहिती आहे, चल.
हां, आता आम्ही आता गावात आता कसं तीन झाडेपासून खाली उतरतोय ना, म्हणजे आपल्या इथे रस्त्याला, कच्च्या रस्त्याला आहे.
बेकार रोड आहे.
खराब रस्ता इथे.
तो देखो भाई, रोड तो देखो.
ए आव्या, नको, चल.
जाऊ दे, चल, असू दे. देवचा रस्ता आहे.
काय कमी झालं
आई, रस्ता कुठला आहे तेच माहित नाही.
अगं नीट ताज बस आम्हाला काय झालं
काय रस्ता माहित नाही आणि फार्म हाऊसला निघालाय. काय विषय?
गर्दी असेल का रे?
अरे काय, कुठं गर्दी असेल?
नाही रे, आपणच असणार इथं.
अरे फक्त आपल्यासाठी विल्ला आहे आणि गर्दी असेल का? शांत ठिकाणी, शांत घर एकदम.
हा, ते ना भाई, इथनं कुठे सरळ जायचं का? हा,
Bro bro bro.
म्हणजे काय करायचं?
Bholenath Shankara.
गाडी घेतली ती चांगली काटा भेटे.
झेंडा लावलाय ते.
हा बंगला का? हा.
झेंडा लावलाय तो व्हाईट कलरचा.
केशरी कलरचा झेंडा.
केसरी करायचं नाही रे बाबा. आंघोळ झाली.
घाम फुटला.
आंघोळ झाली.
भाई, कुठं जंगलात?
ए बाबा, गाडी झाली का? अरे गाडी गेली पाहिजे घरी.
हा.
<laughs> तर आता तुकडे जायचं गाडी.
काय, आपण पोचलोय आता फार्म हाऊसला. तुम्ही बघू शकताय, आमच्या पाठीमागं आहे स्विमिंग आणि आहे रूम. या रूम आमच्याच आहेत नाही, एक रूम तर आहे. आत्ता मग अशी जस्ट पोचलोय.
नाही, गरम पाणी असेल कडक कडक.
किती बेकार ऊन लागतंय. एवढ्या उन्हात आम्ही आलोय. इकडे रूम आहे या साईडला. रूम दाखवतो तुम्हाला. ही बघा, ही रूम,
माझी बहीण आहे, एवढी सगळी लाडाची आहे की काय बोलायला.
बेड, फॅन्स.
तर आपली चालली पार्टी. हा कसला गलास? पाणी प्यायचा गलास. माझ्या फार्म हाऊसवर आम्ही काहीतरी बनवणार होतो, ते बनवायचं चाललंय. माझं झालंय पाहून, तरी पण मी परत एकदा जाणार. अजून आपले 2-3 जण यायला लागलेत. भाऊजी यायला लागलाय, प्रशांत दादा यायला लागलाय, आयुष पण पाठीमाग आहे. ते टू व्हीलरवर येणार आहेत. आणि इथं आमची पार्टी झाडाखाली. इप्स. काय चाललं आहे? कांदा कापायचा चालला. हा घे ग्लास. बघा
टाकू काय ते?
काय टाकलंय? कांदा, मटकी.
थांबा, जायला लागलेला.
आपण करतो आहे मिसळ मिसळ मिसळ.
कोथिंबीर पण चिरायची.
या साईडला स्विमिंग पूल आहे, इथून एंट्री आहे. या साईडला गाडी लावायला जागा, पार्किंग मस्त पैकी, आंब्याचं झाड, चिल, पाळणे, बसायला व्यवस्थित जागा आणि आतमध्ये रूम, ज्या रूम मधून मी आत्ता आलो.
तेल अजून लागलं, तेल टाका, तेलाची बाटली.
रे तुम्हाला
बाय.
बाई तेल टाकताय का पाणी? आचारी, आचारी कोण कोण आहे इकडे या पुढं? आचारी कोण कोण आहे हातवर? आचारी कोण कोण आहे हातवर झाला पाहिजे. हे दोनच आचारी आहेत, एक ऑरेंज आणि एक ब्लॅक. दोन आचारी आहेत आणि दोन सवंगड आहेत. तुमचा हात वर नव्हताच. मी म्हटलं जे आचार्य त्यांनी हात वर करा.
चला करा करा उदून
हात वर, हात वर. ओके, म्हणजे मी इथं बिन कामाचा आहे आणि बाकी सगळी कामाची माणसं आहेत. पण पहिल्यांदा मिसळचा पाव तोडून खाणार तो मी.
चांगली भाजली पाहिजे तेव्हा ती चांगलं लागणार. मिठाचं सांग, मिठाचं
पाळणा आहे साईडला.
आज आम्ही आलो आहोत फार्म हाऊसला.
गावाचं नावच माहित नाही.
काय गावाचं नाव माहित नाही, पण आम्ही आलो
फार्म मानवली. मानवली.
मानवली फार्म हाऊस मध्ये आलो.
मानवली या गावामध्ये आलेलो आहे.
तर आता आम्हाला नाश्ता करायचा टाइम झाला. लई कुडकुडून भुका लागलेल्या, पण काहीच नव्हतं. ही संध्याकाळचा बेत होता, पण आता आम्ही आता जास्त भूक लागल्यामुळे आताच आता आम्ही तो बेत करतोय, मिसळपाव करतोय.
हे खाली टाकली.
तर या सगळ्यांनी खायला.
असं कोणी त्या जाळ पुढे उडवलं, चटणी करतो.
बोलत बोलत चटणी होईल त्याला तर कांदा होईल कमी.
नाही कांदा पण जास्त रेडी तिखट होईल तर चटणी नको.
तिकडे कसं झालं दोन
झणझणीत अशी मालवणी चटणी.
ए बतायची कर परत आणलं.
पाणी व्यवस्थित सकाळच्या नाश्त्या, उद्या नाश्त्याला
सुरत पेटवायला लागणार ते मला लवकर करायला लागणार आहे.
उद्या सकाळचा नाश्ता
पोहे आणि पेटून थोडं होय का नाही दिदे?
सामान आहे का पण?
आहे की बाकीचं सगळं मिरची बिरची काय हाय सगळं.
कांदा मिरची सगळं आहे का सकाळसाठी? कारण आपण सकाळी जाणार आहेत ना.
हे राहू दे, भातच करायचा, तिथं तांदूळ आहे ना.
फक्त भात. मी म्हणतो होतो त्याला फोन करून रोट्या बिट्या आणून ठेवायच्या, पण ते हे होणार, कडक होणार.
आम्ही इथलं रोट्या वगैरे नाही, पण असं काहीतरी आणायला पाहिजे, काय संध्याकाळी लागणार तेवढं सगळं नाही आपण.
संध्याकाळी संध्याकाळी नको भातच उकडून खायचा.
अगं बाई, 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 काय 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 म्हणली, काय म्हणली?
तुला भात आवडतोय म्हणून तू भातच खाय.
भातच करायचं रस्ता. टाकू दे पाणी.
हा वता
हा हा, चांगला रस्सा झाला असणार आहे, कारण की फोडणीचा म्हणजे वास पण येतोय आणि तुम्ही पाणी ओतलं
फोडणी दिलेले वास मस्तपैकी आलेले आहे. आणि आणि पाणी होतं त्याच्यात आणि
ते तर जार आणखी उचलून.
तीच म्हणते हिला जरा
जारच होतला पाहिजे त्याच्यात.
एवढं कल्ला सल्ला काही दिवस लागल होतायला.
हा निघाला जास्त
होय, तिथं जास्त झाकण येत आहे बाई. अगं, ही जास्त
मूर्ख तिथं कसं असेल ही अशी काढते मी मूर्ख पकडायला.
स्वच्छ आहे, स्वच्छ आहे.
आणखी इकडे उचलून चल.
ओ, मला उचलना झालं.
काडी पैलवान आमच्या जार उचललेला आहे.
हळू टोप इकडे.
ए बाईक तशीच बघत्या. ए बघ त्याचं करशील पाणी पाणी. ए बासकी.
नाही नाही नाही, लागल लागल अजून. वत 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 शिजायचे.
असणार की परत नळ चालूच आहे का काय सांगणार? वता वता दिले बस लागली पाहिजे नाही तर काहीतरी व्हायचं, एवढं कालवण फेकून द्यायला लागलं.
अरे हे काय जेवण चाललंय राव.
नाही अजून लागणार आहे
आचारी कोण आहे ते ना आत्ताच हात वर करा. चांगलं झालं सगळे हात वरती वर करतील.
नाही अजून करायचे त्यात फरसाणच बसणार, परत ह्यातच टाकूया आपण
आता फरसाना यातच टाकूया आणि पाव पण लागली यात टाकूया.
घट्टच होईल, घट्टच होईल मग.
जा नीट घाल.
हे पण ऐक ना, घ्यायचं कसं ते?
घ्यायचं ह्याच्याने ग्लास.
ते वल्ला पाणी प्यायचं कशाला परत?
आहेत ते ग्लास आणलेत की ग्लास आणलेत मी, ऐकच नाही.
परत त्याच ग्लासनं पाणी प्यायचं.
हा ग्लास आहेत भरपूर आणि त्यात सगळं यायला पाहिजे तर रबरचं पाणी पाणी येईल.
मीठ टाकतच लागलं.
नाही, मी टाकले. अगं चिरू अगं नावाने ते आताच टाकली का नाही, म्हणजे कोथिंबीरीला वास येतो का नाही हो? काय करूया सगळं.
हो वय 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 व व
प्रसाद दादाला मारायचे, दूर मारायचे.
वय व वय व. काय झालं? तर फायनली काय आमची झालेली आहे मिसळ
मिसळ सगळं धुवून घेतलंय बाबा.
धुतली का?
नाही तसंच केलं.
आणि इकडे आहे पाव आणि आम्ही बसलोय खायला कांद्या सकट. जुगाड़, इसको बोलते हैं जुगाड़. ग्लास से वाटा होने वाला है अभी. भाई हमने बनाया था उधर मिसळ, इधर है वाटर और इधर हमारी चल रही पार्टी. अभी किया है मिसळ. तो एंट्री एंट्री, अरे गाणं तर लाव.
गाणं लावलं ते आले. अरे गाणं.
ए गांडा क्या आहे तू?
आपल्यासोबत नवीन माणसं जुडलेले आहेत आजच्या नाईट पार्टीसाठी, खास आमचे भाऊजी.
गाणं चालत स्टेटस स्टेटस स्टेटस
बघू बघू, व्हिडिओ भारी झालाय.
व्हिडिओ बघून घ्या, चला आमचं शूट करून घ्या. बाय, संध्याकाळची वेळ झालेली आहे.
नखरेवाली. अगं नखरेवाली अशी असणार ना. तिकडे व्हिडिओ चाललाय काढायचा.
झाला, चला.
माझा फोटो माझा. हे तिकडे गाडी.
काय विषय, रील्स रील्स चालू आहे, बघितलं का रील्स? ओ भाई गावलेत. हाय गाय, संध्याकाळची वेळ झाली, आमची चालली रील्स काढायची. रील्स काढून आमच्या झाल्यात, आता आम्ही परत पाहणार आहे.
हे आव्या, इकडे आव्या.
यस बोलिये गाइस,
मध्ये चांगलं असं करा आता. फक्त मुवमेंट जॉईन करायचे फक्त त्याला.
ती नाही का मराठा मोळा नखरेवाली.
दिखाओ रील्स दिखाओ.
लक्ष कुठे?
गाना मत प्ले करो भाई, कॉपीराइट आ जाएगा.
चला वहिनी, आपण पाहूया म्हणणार.
<laughs> बरोबर डोक्यात. दोन जण आले आहेत, एंट्री घ्या, यांची एंट्री घ्या. काय बोलायचंय तुम्हाला एवढ्या लांब येऊन? काय गरज नव्हती, माग लागून आलेत. काय गरज आहे का? कशाला कोणी हे बोललं का?
मी लगेच आला याला सोडून, ह्यासाठी आलं, हे मागं लागले म्हणून आलो, नाही तर कुठं आलो.
अरे तू कधी उडी टाकलीस? इकडे इकडे लाईट दे.
तुम्ही उंच आहे, मी इथं थांबतो ना, इथं
तिथं जा जवळ तिला धर तो बॉल, हाताने मार.
ए आमचे किती झाले? आमचे किती गोल झाले?
जाऊ दे गोल बिल. तिकडे गेले उडत गोल. दे इकडे.
चार झाले.
आयुष
ए आयुष, आयुष कुठे आहे?
आणि येड्यागत शिकू नको.
ए थांबे, चालू नाही झालं.
झाले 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 की आता आता काय झालंय?
ए चालू नाही झालं. ए चालू झालं नाही. ए थ्रो केलाच नाही, थ्रो केलाच नाही. ए थ्रो केलाच नाही. ए चल.
एक मिनिट, एक मिनिट,
ए थ्रो झालाच नाही.
थ्रो नाही केला.
तुम्ही 2 तास थांबा थ्रो करायला.
नाही नाही.
नाही नाही चल.
ए तिकडे टेक ना. ए बाळा, तू टेक ना मधी.
अरे जा तू, त्याला धर, त्याला धर.
त्या भिंतीला तू तिथेच उभी राहा, तिथेच उभा राहा.
चार्जिंगला आहे त्याला, चार्जिंगला.
स्टार्ट म्हणलं की तिथं.
हा झालं स्टार्ट कधी?
ए, डायरेक्ट गेला, डायरेक्ट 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 तो डायरेक्ट नाही.
बाहेर गेलाय का? अरे मागे
हे बघ.
थांब थांब थांब.
<laughs>
नुसतं पावसाय, मुटक्या वाजतंय. हा, दोघे जण धरा. धरकी आहे, धरकी आहे.
ए, थांब की, ए,
ए, काय का?
ए, थांब, थांब.
थांब की, आता काय हिला फेकाय घालते.
कसं?
तो त्या भिंतीला टेकायचा आहे.
थांब की, तू तिकडे जा की, एवढ्या जवळ आम्ही आलो तरी बाबा.
हे बाळा, तो त्या भिंतीला टेकायचा आहे, त्या भिंतीला टेकायचा आहे.
आता डायरेक्ट लागल्यावर काय नाही हा? ए, जा की आता, जा.
ए, आम्ही कव्हर करू ना, प्लेअर कव्हर करणार ना.
अरे म्हणजे तो तिथं त्याच्या जागेवर.
हे माझं पण असंच केलं, माझं असं केलं, डायरेक्ट गेला बाहेर. टप्पा दिला तिच्यात. डायरेक्ट बाहेर गेला.
रात्रीच्या वाजलेत 11:45. आमची चालली अजून मिसळ करायची.
ती स्प्राईट आहे वहिनी.
मिसळ झाली आहे वाटतं. इथे आहे टोप, सकाळचं राहिलेले मिसळ आणि आहेत पाव. आणि त्याच्यानंतर आम्ही करणार आहोत चिकनची पार्टी. आज होता सोमवार, तर मला खायचं नव्हतं खूप जणांना, म्हणून आम्ही केलं नव्हतं चिकन.
त्याला पाठवता आयुष.
मी नाही काय घेतलं.
मिसळ खाऊन आम्ही याच्यानंतर चिकन भाजणार आहे, तेल लावून मसाला लावून चिकन वगैरे भाजणार आहे.
आयुष, ते बेडच्या खाली ना कांदा घेऊन ये. गप काय गप मगाच धरलं काय सांगितलंय तिथे बसलाय मोबाईल नाही.
तुम्हाला मी परत दाखवतो, आहे की नाही. आपण काय करणार आहे, चिकनची पार्टी करणार आहे.
आपण चिकनची
चुकुली
ज्यांचा मंगळवार आहे त्यांनी खायचं नाही, कळालं का?
पार्टी.
कांदा घेऊन ये ना.
ज्यांचा मंगळवार आहे त्यांनी खायचं नाही.
बनवले.
लॉलीपॉप.
आणि काय विषय झाला, पाण्याच्या त्रासाने
आम्ही चिकनचं लॉलीपॉप करणार आहोत चिकनचं.
चिकनचं लॉलीपॉपच करतात, बटाट्याची भाजी नाही करत.
ऍड कॅमेरा रोल करायचा असतो का?
तर आमचा घसा बसलेला आहे, क्लोरीनचं पावडर होतं त्याच्यात इथे आहे.
पुढच्या
आम्ही बसलो ह्या साईडला, स्प्राईट आणलाय सगळ्यांना प्यायला आणि या साईडला सगळे आहेत.
एक काय दादा
आणि आम्ही आता बसलोय, थोडंसं खातो, त्याच्यानंतर बघूयात चिकन कसं भाजतंय ते.
आणि कांदा छकुली.
ती मेहनत चालू आहे, मेहनत. चिकन भाजायचं आहे आपल्याला. हा हा आण सगळ्या खुर्च्या. नाइस नजारा. और हम आप करने वाले हैं चिकन फ्राय. हा लावून घे चल पटकन. बघा मेहनती पोरं आहेत सगळी, पोरगी बघा चांगली, प्रत्येकाला एक एक दोन. <clears throat> चला चूल पेटवायची आता. टाकी तिथेच.
गाणं बोलतेस का? गाणं बोलून घे पटकन. हा, गुलाबी साडी काळे काळे पाय का गोरे गोरे पाय म्हण, चल म्हण.
बोल बच्चा काहीतरी.
बोला. गाईज, आमचा एक चिकनचा पीस अडकलाय बघा इथं.
आणि त्याच्यासाठी अरे पडलं पडलं.
इथे एक पीस अडकलाय, त्याच्यासाठी धडपड चालू आहे.
त्याच्यासाठी प्रयत्न चालू आहेत.
तो पीस खाली जर पडला तर रातभर झोप.
आ?
काटरी नको टाकली बाबा.
हा बाई, आला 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 आला. आता त्या पीसला वर नको टाकू.
मी नाही.
जर शिजला असेल तर खाऊन घे लागलेच. हे बघ, ते जाळ आहे ना तोपर्यंत असू दे. जाळ संपला ना एक एक वेट काढून खालच्या ठेव कोळशावर.
पण जाळ कंटिन्यू चालूच ठेवायला लागेल थोडा थोडा.
नाही.
का माहितीये का, पण तो निकाळा विसणार.
अरे चिकन हे विस्तवावर भाजलं जातं, आगीवर नाही. आगीवर काय होईल, वरच वरच जळून जाईल आणि आतमध्ये तसंच मऊ राहील. ते विस्तवावर बरोबर भाजलं जातं, हाय नाही?
मग कशाने जातो त्या?
अशा तऱ्हेने बाय बाय.
थॉमसला आम्ही गुड बाय केलेलं.
फार्म हाऊसला आम्ही गुड बाय केलेला आहे. हाय, आता परत घरी निघालोय.
अरे मी काय म्हणते, ऐक ना, तू गेलाय ना पटकन जाऊन त्या आणतेस का आतमधनं गेट धुवा.
ए त्याची कुलूप आहे, चल.
नाही रे, या साईडला आहे ना.
चला, good night, bye, sweet dream.
आणू का जाऊन मी?